नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर पुन्हा ब्लॉग करतोय. अ, विषय असा आहे की गाडी घेऊन आता सोलापूरकडे निघालो आहे आणि पुण्याच्या बाहेर पडणं खूप महत्त्वाचं वाटत होतं, म्हणून उरली कांचनपर्यंत गाडीला काय माउंट केला नव्हता मी गोप्रो. आणि शेवटी मला अशी सुव्यवस्थित जागा मिळायला हवी होती की जिथं मी बसून काहीतरी खाईन किंवा पिईन आणि त्यानंतर तिथेच गोप्रो काढून गाडीला लावेन आणि तिथून पुढचा प्रवास करेन. आणि बरोबर मला चहा प्यायची इच्छा झाली आणि काहीतरी असं सोलापुरी चव चहामध्ये हवी होती आणि बरोबर पुणे हायवेला हॉटेल जयशंकर सापडलं, कुंदा चहा. चला निघूयात. नाही आहे सोलापूरसारखी चव इथे आली नाही बरं का. अं, ज्यांनी कुणी फ्रँचायझी घेतलेली आहे त्यांच्यासाठी सांगतोय की बाबा सोलापूरमध्ये जे लांबोटीचा जयशंकरचा चहा आहे त्याची बरोबरी या पुणे हायवेला असलेल्या उरळी कांचनच्या पुढच्या तुमच्या ब्रांचला नाही आहे बरं का. तर.